हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. आणि कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल की आपण ज्योतिबा देवदर्शनासाठी गेलो होतो आणि आता आपलं ना ज्योतिबाचं देवदर्शन झालं. त्याच्यानंतर आम्ही यमाई देवी आहे, जे ज्योतिबाची बहीण आहे असं म्हटलं जातं, तर त्या देवीला आपण नमस्कार करण्यासाठी निघालो आहे. आणि पहिल्यांदा ज्योतिबा देवांना नमस्कार करतात, त्याच्यानंतर यमाई देवीला नमस्कार केला जातो. तर ज्योतिबा देवाच्या पायथ्याशीच यमाई देवीचं मंदिर आहे, जास्त काही लांब नाही, जवळच होतं. तर आम्ही आता इथं पोहोचलोय आणि आता चला आपण देवीला नमस्कार करायला जाऊया. आणि आता इथं आम्ही उतरलो होतो, गाडी वगैरे एका साईडला पार्क केली आणि आता आपण नमस्कार करण्यासाठी मंदिरात निघालो आहे. आणि इथं समोरच हे मंदिर आहे. चला तर मग जाऊया मंदिरात आणि बोलते नंतर. मंदिरामध्ये पोचलो, तिथं हळदी कुंकू, पीठ, मीठ ह्या सगळ्या गोष्टी घेतल्या, तांदूळ वगैरे. आणि इथं आतमध्ये देवीच्या दुरड्या वगैरे असतात, त्याच्यामध्ये ना पीठ, मीठ आणि तांदूळ वगैरे तिथं दिलं जातं. तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही घरातूनच आणल्या होत्या. हळदी कुंकू आम्ही आणि अगरबत्ती वगैरे हे बाकी सगळ्या गोष्टी इथं खरेदी केल्या. आणि देवाच्या मंदिराच्या असं म्हणजे गोल येडा मारून परत आतमध्ये एंट्री आहे. तर चला आता आपण इथून जाऊया. आणि इथे ह्या मोठमोठ्या गाड्या ठेवल्या होत्या लहान मुलांना बसायला. तर कृणाल अर्णव लगेच निघाले बसायला. आम्ही म्हटलं चला आपण नंतर आलो ना मग आपण बसूया, आधी पहिलं आपण मंदिरामध्ये जाऊन येऊया, त्याच्यानंतर मस्त मग तुम्हाला बाहेर खेळवतो. आणि छान वाटतं इथं डोंगरावरती ना, खूप छान वाटतं, मन एकदम प्रसन्न होतंय आणि छान वाटतं मला यायला इकडं. आम्हाला जेव्हा पण सुट्टी मिळेल, तेव्हा टाईम भेटेल ना तेव्हा आम्ही इथं येतोच. पहिला आम्ही बाईकवरून वगैरे येत होतो, आज पहिल्यांदा आपण मोठी गाडी घेऊन आलो तर आज थोडं वेगळं फील होत होतं. आणि इथं काही जास्त गर्दी नव्हती. तर आम्ही इथं निघालो आहे आतमध्ये मंदिरामध्ये. चला तर जाऊया. आणि आतमध्ये व्हिडिओ घ्यायला काही नाही अलाउड नव्हतं, त्यामुळे आतमध्ये व्हिडिओ वगैरे काही घेतला नाही. आता आम्ही इथं मंदिरात बाहेर आलो आणि त्या अर्णवचा मूड हाफ झाला होता, कारण त्याला ना त्या गाडीमध्ये बसायचं होतं, पण ती गाडी लहान मुलांसाठी होती, मोठ्या मुलांसाठी अलाउड नव्हतं. आणि इथं बघा हे कंदमुळं आहेत इथं ना, मी तुम्हाला थोडंसं दाखवायचा प्रयत्न केला. कंदमुळे वगैरे होते ते, ते बोलतात जमिनीतून रूट असतं ना त्याच्यापासून ते बनवलं जातं. आणि चला आता देवीला नमस्कार वगैरे करून झाला, परत आपण आपल्या गाडीपाशी चाललो होतो. फौजी वगैरे गाडी साईडला पार्क केली होती ना, ती गाडी आणायला गेले होते. तोपर्यंत आम्ही येत होतो चालत चालत. चला आता गाडी वगैरे आपली घेऊन आलेत, गाडीमध्ये बसूया आणि परत आपला प्रवास सुरू झाला. आणि आता आम्हाला खूप कंटाळा आला होता, त्यामुळे जास्त काही व्हिडिओ बनवला नाही, कारण घरातून आम्ही सकाळी निघालो होतो. आत्ता आम्हाला 3 वाजले इथं. इथून आम्हाला आमच्या नंदुबाईंच्या घरी जायचं होतं आणि अजून जेवण वगैरे केलं नव्हतं ना, त्यामुळे सगळ्यांना खूप थकल्यासारखं झालं. फौजी म्हणत पण होते बाहेर जाऊन आपण नाश्ता वगैरे करूया, पण सासूबाई म्हटल्या नको, आता नंदुबाईंच्या घरी जायचं होतं, तिनं जेवण वगैरे बनवलं आहे आणि नाश्ता वगैरे करून गेल्यावर कसं सगळ्यांची भूक मोड होईल, तिथं जाऊन जेवण काय करणार आपण, त्यामुळे आम्ही जेवलो नाही. डायरेक्ट आता नंदुबाईंच्या घरी जाऊन आम्ही जेवण करीन. आणि हा बघा ज्योतिबाचा डोंगर, खूप छान वाटतंय, सगळीकडे हिरवळ वगैरे आहे. चला तर आता आपण जाऊया आमच्या नंदुबाईंच्या घरी आणि तिथं गेल्यानंतर दाखवतो. आणि आता आपण ज्योतिबाचा डोंगर उतरतच होतो तोपर्यंत माझं लक्ष गेलं की श्री स्वामी समर्थांचं मंदिर इथं आहे. जाताना आपण बघितलं होतं, फौजी म्हटले आपण येता येता मंदिरामध्ये जाऊ. आणि आता इथं आम्ही स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये आलो. आणि माझी खूप इच्छा होती की ह्या सुट्टीला आम्ही अक्कलकोटला जायचं. खूप वेळा मी फौजींना पण म्हटले, पण फौजी म्हटले तिकडं लांब जायचं आहे, एवढा लांबचा रूट वगैरे मला माहीत नाही, नेक्स्ट टाईम आपण नक्की जाऊ. पण इथं ज्योतिबाच्या दर्शनासाठी आलो, मला माहीत पण नव्हतं की इथं हे मंदिर आहे. आणि बघा स्वामींना जर भेटायची इच्छा झाली तर ना खरोखरच आपल्याला जास्त मनापासून इच्छा असली ना स्वामी आपल्याला भेटतातच. आणि इथं आम्ही ज्योतिबाच्या दर्शनासाठी आलो होतो आणि अक्षरशः स्वामींचं पण दर्शन मिळालं, तर खूप छान वाटलं. त्याच्यानंतर सर्वांनी इथं दर्शन वगैरे केलं आणि मंदिरामध्ये एवढा गारवा वाटत होता, मनाला एवढं छान वाटत होतं. सर्वजण म्हटले थोड्या वेळ आपण इथं बसूया, कारण सर्वजण थकले पण होते. आणि हा मंदिराचा ना बाहेर एरिया होता, खूप मोठा एरिया आहे. बघा किती छान वाटतंय. आणि मंदिर पण एकदम सुंदर होतं, मस्त असं मंदिर होतं. मंदिरामध्ये गेलं ना तेव्हाच मनाला एकदम शांतता वाटली. खूप छान. आम्ही थोड्या वेळ मंदिरामध्ये बसलो आणि परत आमचा प्रवास सुरू झाला. आणि मी मंदिरामधून ना अष्टगंध वगैरे आणला होता आपल्या गाडीला लावण्यासाठी. मुलांना वगैरे पण मी अष्टगंध वगैरे लावला, सर्वांनी नमस्कार केला.
चला आता परत आपला प्रवास सुरू झाला आणि मला इथं स्वामींच्या मंदिरामध्ये येऊन खूप छान वाटलं, खूप म्हणजे खूपच छान वाटलं. मला असं वाटलं मी अक्कलकोटलाच गेलो आहे, माझी इच्छा पूर्ण झाली. मी नेक्स्ट टाईम फौजींना म्हणणार मला अक्कलकोटला न्या. माझी खूप दिवसापासून इच्छा आहे अक्कलकोटला जाण्याची, पण योगायोग अजून आला नाही आणि मला माहीत नाही कधी जायला मिळेल अक्कलकोटला. पण चला काही नाही, अक्कलकोटला नाही जाऊ शकलो तर मी इथलं ह्या मंदिरामध्ये गेलो तर थोडंफार मनाला छान वाटलं. चला आता आपला परत प्रवास सुरू झाला. फौजी गाडीना पार्क केली होती, आता गाडी बाहेर काढतील, त्याच्यानंतर आपण निघू आमच्या नंदुबाईंच्या घरी जाण्यासाठी. आणि चला आता परत आमचा प्रवास सुरू झाला. आता आम्ही थोड्याच वेळात आमच्या नंदुबाईंच्या घरी जाऊ आणि गाडी वगैरे पूजा करू. त्याच्यानंतर बघूया तिथं कसा व्हिडिओ घ्यायला जमेल ना, मी तसा नक्की व्हिडिओ घेईन. कारण कसं आपल्या घरी वगैरे व्हिडिओ घ्यायला कम्फर्टेबल वाटतं, पण पाहुण्यांच्या घरी वगैरे गेल्यानंतर ना मला व्हिडिओ घ्यायला जास्त वगैरे करून घेतली गाडीची. त्याच्यानंतर फौजी इथं नारळ वगैरे फोडत आहेत.
आणि तुम्ही म्हणत असाल की फौजी का नारळ फोडत आहेत, गाडी तर नंदुबाईंच्या इकडे बोवायला आणली होती, तर नंदुबाईंच्या हजबंडनी वगैरे नारळ फोडायला पाहिजे होतं. पण काय झालं होतं, नंदुबाईंच्या चुलत जावेची डिलिव्हरी झाली होती, त्यामुळे त्यांना विटाळ वगैरे आलता, ते नारळ वगैरे फोडू नाही शकले. कारण असं म्हणतात की विटाळ वगैरे असले की पूजा वगैरे चालत नाही. मग आता आम्ही आलोच होतो तर नंदुबाई म्हटल्या चला आपण गाडी वगैरे पूजूया. नंदुबाईंच्या मुलीने किंवा त्यांच्या गल्लीतल्या बायका आहेत, नंदुबाईंच्या जावची मुलगी, मुलीने वगैरे पूजा केली गाडीची, मी पण केली. तर अशा प्रकारे आम्ही इथं पूजा वगैरे केली होती. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते, कारण आता इथून आम्हाला त्याच्यानंतर आमच्या घरी जायचं, जेवण वगैरे करायचं आणि आता संध्याकाळ पण होणार होती, त्यामुळे मी व्हिडिओ हा इथंच संपवते. चला तर मग बाय बाय.